महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे आत्ता माझ्याकडे येऊन गेले त्यांची भूमिका त्यांनी सांगण्याचा सा प्रयत्न केला आ, जी संपूर्ण भूमिका मी पूर्णपणे फेटाळून लावली आणि आम्हाला ते मान्य नाही म्हणून सांगितलं कोणत्याही प्रकारे ते जे काही दाखले देत होते त्याच्यामध्ये देखील खर तर पाचवीपासून नंतरच या सगळ्या गोष्टींचा तिसऱ्या भाषेचा किंवा ऑप्शनल भाषांचा विषय येतो त्यांनी हेही ये मान्य केलं की राष्ट्रीय शिक्षण धोरण जे आहे त्याच्यामध्ये देखील अशा प्रकारची ही गोष्ट समावेश केलेला नाहीये त्यांनी ते राज्यांवरती टाकलेली गोष्ट आहे आणि राज्यांवरती टाकलं असताना हे का करतायत किंवा यांना का करायचे मी हे अजून अनाकलनीय आहे मी हेही सांगितलं की म्हटलं ते सीबीएसई आणि वगैरे वगैरे या सगळ्या शाळा ज्या आता नव्याने आल्या या सगळ्या आय एस अधिकाऱ्यांसाठी म्हणून काढल्या गेलेल्या शाळा होत्या त्यांच्या मुलांसाठी की त्यांना जे देशभर इथे इकडे तिकडे फिरावं लागतं त्याच्यासाठी म्हणून त्या शाळा काढल्या गेल्या होत्या आता त्या गोष्टींचं त्या शाळांचं वर्चस्व ह्या राज्यांच्या शाळांवरती जास्ती करण्याचा प्रयत्न आहे आणि मला असं वाटतं की तोच एक केंद्रातला आणि आ, या सगळ्या आय एस अधिकाऱ्यांचा हा त्यांचा तो अजेंडा आहे मी म्हटलं महाराष्ट्र हा एक का कशासाठी करायचा प्रयत्न करतोय जे बाकीची कुठचीही राज्य करायचं करायचा प्रयत्न देखील करत नाहीये काही गोष्टींची उत्तर त्यांच्याकडे नव्हती आणि तेच तेच त्याच त्याच गोष्टी बोलवते परंतु आम्ही या त्या दिवशी मला असं वाटतं मी पत्रकार परिषदेमध्ये माझा संपूर्ण भूमिका मांडली माझी तीच भूमिका आहे या संपूर्ण गोष्टीला आमचा पूर्णपणे विरोध असेल आहे राहणार हिंदी किंवा इतर कुठल्याही भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये होऊ देणार नाही म्हणजे दे नाही आणि या गोष्टींसाठी म्हणून मी सर्व पक्षांना आवाहन करतोय की येत्या सहा जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे त्या संपूर्ण मोर्चामध्ये कुठेही कोणताही झेंडा नसेल तो संपूर्ण मोर्चा हा मराठी माणसाचा असेल त्या मोर्चाचं नेतृत्व मराठी माणूस करेल आम्ही जे शिक्षण तज्ञ आणि जे इतर भाषा तज्ञ आणि इतर जे साहित्यिक आणि इतर जे लोक आहेत यांना यांच्याशी देखील आम्ही बोलणार आहोत माझं पत्र त्यांना जाणार आहे सर्वांना त्या मोर्चाला आम्ही तिथे बोलणार आहोत सर्व पालकांना आम्ही आमंत्रण देत आहोत सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आमंत्रण देत आहोत सरकारला एकदा कळू देत की महाराष्ट्राच्या मनात काय आहे ते आणि महाराष्ट्राने संपूर्ण ताकद मला असं वाटतं सहा जुलै रोजी सकाळी दहा वाजता गिरगाव चौपाटीवरनं हा मोर्चा निघेल सरकारला ही गोष्ट कळावी रविवार एवढ्यासाठी निवडलं आहे कारण विद्यार्थ्यांना आणि पालकांना यायला जमेल म्हणून आणि त्याच्यासाठी म्हणून रविवार हा निवडलेला आहे बाकीच्या राजकीय पक्षांशी देखील मी चर्चा करणार आहे त्यांच्याशीही मी बोलणार आहे आणि सर्वांनी मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने याच्यामध्ये सामील व्हावं कारण हा जो कट आहे त्याला कटच मी महाराष्ट्राचं मराठीपण हे घालवण्याचा जो कट आहे हा उद्ध्वस्त करण्यासाठी मला असं वाटतं तमाम सर्व मराठी बांधवांनी भगिनी मातांनी त्या विद्यार्थ्यांनी सर्वांनी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशी माझी त्यांना सर्वांना विनंती आहे इथे कोणताही झेंडा नसेल फक्त मराठी हा एक अजेंडा असेल आणि त्या अजेंड्यासाठी म्हणून सर्वांनी महाराष्ट्रातल्या तमाम मराठी बांधवांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं आणि सरकारला दाखवावं सांगावं आज मोठे साहित्यिक आपले एलकुंचवर यांनी देखील विरोध दर्शवला हो सर्वजण विरोध दर्शवतायत आणि अशा वेळेला मला हेही बघायचंय की कोणकोण त्या, त्या मोर्चामध्ये सामील होत आहेत इतर राजकीय पक्षांच्या व्यतिरिक्त इतर कोणकोण सामील होत आहेत आणि कोण येणार नाहीत हेही मला बघायचं म्हणजे नुसते तोंड देखील बाकीचे नुसते बोलत असतात मला असं वाटतं ही अत्यंत महत्वाची लढाई आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं मराठी माणसाच्या दृष्टिकोनातून ही खूप महत्वाची लढाई आहे आणि या लढाईमध्ये मारा... संपूर्ण महाराष्ट्राने उतरावं असं मी महाराष्ट्राला आवाहन करीन सहा तारखेला सकाळी दहा वाजता गिरगाव चौपाटीवरून हा मोर्चा निघेल